तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात आपल्या दुकानातून झालेली होती. तर त्यानंतर आम्ही दुकान ते उघडून घेतलं आणि दुकान ते उघडून झाल्यानंतर ना पुढे बघतो तर काय दोन गाड्या पंक्चर काढण्यासाठी आलेल्या होत्या. तर ते तुम्ही बघू शकताय. मग त्या दोन गाड्या पंक्चर काढून घेतल्या आणि त्यानंतर आली होती मालाची गाडी. मग त्या गाडीवाल्याला माल ते काढायला सांगितलं आणि नंतर ना माल ते काढून घेतलं, आपल्या दुकानात हे ठेवलाय, ते नंतर ना परत लावून घ्यायचं आहे. तर मग नंतर ना आपल्याला नदीत मासे गावले होते. मग ते म्हणलं धुवून घ्यावे म्हणलं, मग खाली आलं होतं आपल्या चिचा खाली, मग ते मासा ते धुवून घेत होतो. मग तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मग आपला मित्र आला होता, मग त्याचं ते त्या दिवशीचं काम राहिलेलं पॅन कार्डाचं ते करण्यासाठी आम्ही चाललो होतो वैरागला. मग त्याचं ते काम ते करून येण्यासाठी आलो होतो वैरागमध्ये. मग काम ते झाल्यानंतर ना परत आम्ही चाललो होतो गावाकडं. तर तुम्ही बघू शकताय सामान पण घेतलेलं आहे आणि आता गावाकडे चाललेलो आहोत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. तुमचं प्रेम असंच राहू द्या. Thank you, good bye.